आरोग्य मित्राच्या मागण्या पूर्ण न झाल्यानं आज दिनांक 18 फेब्रुवारी 2025 पासून आरोग्य मित्र बेमुदत संपावर. महाराष्ट्र आणि केंद्र शासनाच्या एकत्रित महात्मा फुले जन आरोग्य योजना व प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचे काम करणारे आरोग्य मित्रांच्या मागण्या पूर्ण न झाल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्र 12 फेब्रुवारी 2025 पासून बेमुदत संपावर जाणार होते. परंतु राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी 7 फेब्रुवारी दुपारी 12 वाजता आरोग्य मित्रांच्या मागण्यांविषयी चर्चा करण्यासाठी बैठक आयोजित केली. या बैठकीत राज्य आरोग्य हमी सोसायटीचे CEO Annasaheb Chavan, deputy CEO Vinod Bondre साहेब तसेच सहाय्यक संस्थेचे पदाधिकारी आणि महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad, उपाध्यक्ष LR Rao, comrade Rahul Gaikwad, comrade Ganesh Shinde, comrade Kiran Dhamdhere, comrade Vaishali Sakhare, comrade Sandeep Phanse उपस्थित होते. या बैठकीमध्ये आरोग्य मित्रांच्या विविध मागण्यांवर चर्चा झाली. यामध्ये किमान वेतन, वार्षिक वेतनवाढ, आरोग्य मित्रांच्या रजासह इतर मागण्यांची सविस्तर सकारात्मक चर्चा झाली. सहाय्यक संस्थेचे पदाधिकारी यांनी आरोग्य मित्र मागण्यांसंदर्भात 10 दिवसांची मुदत मागितली व राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी सहमती दर्शवली. यामुळे संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांनी सांगितले की राज्यातील सर्व जिल्ह्यातील आरोग्य मित्र पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून मुदतवाढ देऊ.
निवेदनही दिले, कोणीही दखल घेतली नाही. आम्ही 2012पासून सर्वजण आरोग्य मित्र कार्यरत असून की कुठल्याही प्रकारची वेतनवाढ अद्याप नाही. जर झाली तर खूप जे आहे, एवढ्या याच्यामध्ये 11 ते 12 हजारामध्ये आमचं घर चालत नाही. आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्याचा जिल्हा कार्यालय किंवा ज्या ठिकाणी नियोजित आहे त्या ठिकाणी आम्ही संप करत आहे. आमची एकच मागणी आहे की किमान वेतन झाले पाहिजे, शासनाने आमच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि कोरोनासारख्या महामारीमध्ये सुद्धा आम्ही आमच्या जीवाची पर्वा, कुटुंबाची पर्वा न करता आम्ही सेवा दिली आहे. कोविडच्या काळामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचा मोबदला किंवा भत्ता दिलेला नाही आहे. आमची एक मागणी आहे, जे काय असेल आणि शासनाने विचार करून आमच्या शासनामध्ये समायोजन पण करावं, ही खूप महत्त्वाची मागणी आहे. शासनाने लक्ष द्यावं आणि जो काय आमचा संप जो आहे त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढावा, ही शासनालाही विनंती आहे.